समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामधील BA व BSc भाग 1, 2, 3 मधील विद्यार्थ्यांसाठी मतदार नोंदणी अभियान सुरुवात झाली आहे. या अभियानाचे प्रमुख महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख विश्वास यादव यांनी स्वागत व प्रास्ताविक करून सुरुवात केली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके होते, तर अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे होते. या कार्यक्रमासाठी सहाय्यक मतदार नोंदणी प्रमुख प्राध्यापक SN Khot, महाविद्यालय विकास कमिटीचे सदस्य Mahavir Chougule, professor doctor MR Patil, professor doctor SD Kadam उपस्थित होते. या अभियानांतर्गत मतदार नोंदणी करण्याचे आवाहन करताना महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे म्हणाले की मतदार नोंदणी ही आजच्या काळाची गरज आहे. मतदान प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी आणि देशाच्या निवडणुका सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व जबाबदारी तरुणांच्या वरती असून ज्या विद्यार्थ्यांच्या वयाची 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मताची नोंदणी महाविद्यालयामध्ये केली जाते. अगदी जुजबी कागदपत्रे घेऊन विद्यार्थ्यांच्या नावाची मतदार म्हणून नोंद केली जाते. ही नोंदणी आयुष्यात एकदाच केली जाते आणि तिचा लाभ पूर्ण आयुष्यभर मिळतो. म्हणून महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या मतदार नोंदणी अभियानात सहकार्य करून ही प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी योग्य त्या विद्यार्थ्यांनी मतदाराची नोंदणी करावी असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयातील मतदार नोंदणी कक्षाचे प्रमुख प्राध्यापक विश्वास यादव यांनी केले. सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर SD Kadam यांनी केले, तर आभार प्राध्यापक SN Khot यांनी मानले. या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषदेचं असू दे किंवा महाराष्ट्र शासनाचं असू दे किंवा देश पातळीवरचं असू दे, हे सरकार आपण निवडून देण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होणं हे फार महत्त्वाचं असतं. हा एक महत्त्वाचा अधिकार आहे आणि त्यासाठी आपण पात्र ठरलेले आहोत. त्यामुळं मतदार नोंदणी करणं, अनेक वेळा काय होतं की तरुणांची 20-20 वर्ष वय होतात, 22 वर्ष होतात, परंतु मतदार नोंदणी केलेली नसते, त्यामुळे मतदानापासून वंचित राहावं लागतं. तसं होऊ नये म्हणून हे अभियान राबवत आहोत. तुम्हाला सगळ्यांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.